हॅलो गाईस, तर हे आहे कोलिनबाईचं हॉटेल. तर चला आपण जाऊया आता कोलिनबाईचं हॉटेल पाहायला. तर मी आलेली आहे इकडे नागावला. तर नागावमध्ये आहे हे कोलिनबाईचं हॉटेल. माझ्या मिस्टरांनी मला दिलेली आहे सरप्राईज माझ्या बर्थडेची. तर हा आहे गेट, पाहू शकताय किती छान गेट आहे. तर चला आपण पुढे जाऊया. आणि खूप छान सजावटसुद्धा आहे, लायटिंगसुद्धा दिवसभरात म्हणजे लायटिंगसुद्धा दिवसासुद्धा केलेली आहे. तर रात्रीच लायटिंग असं नाही, दिवसासुद्धा लायटिंग आहे फुल. आणि इकडे पाहू शकताय होडी आहे. तर आपण ह्या होडीमध्ये इथेच मच्छी पकडून डायरेक्टली फ्राय करायला देऊ शकतोय. छान अशी फिशिंग आहे तिथे. आणि इकडे ही पूर्ण वेटिंगच वेटिंग आहे. तर किती माणसं वेटिंगला आहेत पाहू शकताय. आणि इकडे आहे फुल गर्दी. तर फुल झालेलं आहे हॉटेल. आम्हाला थांबायचं आहे आता, 1-1.5 तास तर थांबावं लागेल असं सांगितलेलं आहे. तर पाहू शकताय फुल गर्दी. तर आम्ही आलेलो आहोत बाहेर आणि तिथेच समोरच बीच आहे. तिथे छान कैरी वगैरे खाल्ली आणि मग परत आलो इकडे. तर हे आहे नलिनी काकूचं शूट करायचं किचन. तर ह्या नलिनी काकू इथे शूट करतात. हा आहे किचन, खूप छान किचन आहे. इकडे कढईमध्ये ना पापड तळलेले आहेत त्यांनी. आम्ही याच्या अगोदर शूट केलेलं आहे. <coughs> सिल्वर प्ले बटनसुद्धा तिथे आहे, तो बघा दिसतोय. तर मी त्यांची आहे फॉलोवर्स आणि मलाही सुद्धा त्यांना पाहायचं होतं, त्याच्यामुळे मी इकडे आलेली आहे. माझ्या मिस्टरांनी मला सरप्राईज दिलेला आहे. तर मी त्यांना सांगितलेलं की आपण एकदा जाऊया, तर त्यांनी आज ठरवलं यायचं. तर मी व्हिडिओ ना खूप लेट अपलोड केलेला आहे, कारण माझी तब्येत ठीक नव्हती. तर चला आपण मेनू कार्ड पाहूया. तर माझे मिस्टर म्हणाले तुला काय हवं आहे ते घे. तर मी म्हटलं तुम्ही चॉईस करा. तर माझे मिस्टर म्हणतात तुला काय हवं ते घे. तर मी माझ्या छोट्या मुलासाठी चिकन मागवलेलं आहे. एक चिकन थाली, एक मटन थाली. तर त्याची सुरुवात झालेली आहे, कारण वेटिंगला खूपच संडे असल्यामुळे ना खूप वेटिंग असतो. तर माझं 1-1.5 तास तर वेटिंगलाच गेलं. तर तिथे पूर्ण खुर्च्या लावलेल्या आहेत, तिथे खूप लोकं अशी वेटिंगला बसलेली असतात. <coughs> तर माझ्या छोट्या मुलांनी केलेली आहे सुरुवात. आणि इकडे माझा भाऊ आहे, भाऊ आणि भाऊजाईसुद्धा बसलेली आहे. तर आम्ही मागवलेली आहे पॉम्फ्लेट थाली, सुरमई थाली, मटन थाली आणि चिकन थाली. तर हा आहे छान असा पॉम्फ्लेट, पाहू शकताय. आणि इकडे घेतलेली आहे मी छान सुरमई. तर सुरमई पाहू शकताय किती छान मोठी तुकडी आहे आणि खूप छान कडकडीत आहे, कुडकुडीत एकदम.
आणि भाकरीसुद्धा खूप छान आहे, एकदम नरम आहे, आपल्या घरच्यासारखीच आहे. जेवण घरच्यासारखंच मिळणार तुम्हाला इथे. तुम्ही आला नसाल तर नक्कीच या नलिनी काकूच्या किचनची भेट घ्यायला. तर ही आहे क्यूट गर्ल, खूप छान. तर वेटिंगसाठी बसलेली आहे. किती वेळ गेलं ती तिथेच बसलेली होती. तर मी गेली आणि हाय केलं तिला आणि खूप छान आहे क्यूट गर्ल ही, मला तर खूप आवडली. खूप छान, पाहू शकते किती खेळते. हे आहे इकडे नलिनी काकूचं मसाल्याचं दुकान. तर पाहू शकते खूप छान शॉप आहे. इकडे बसलेले आहेत नलिनी काकू. तर त्यांच्यासोबत मी बोलली जराशी आणि मग त्यांनी हाय केलेला आहे, पाहू शकताय. तर सकाळी तर त्या नव्हत्या, मी जेव्हा आली तेव्हा, नंतर आल्या तर मी फोटो वगैरे काढले त्यांच्यासोबत आणि मग मसाल्याच्या दुकानात थोडंसं व्हिडिओ केलं. तर माझं व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच लाईक शेअर कमेंट करून सांगा मला. तर हे झालेलं आहे आमचं सगळं तिथलं ओके पूर्ण. तर आता आम्ही घरी निघणार आहोत, कारण खूप वेळ गेलेला आहे वेटिंगला. वेटिंगसाठी संडेला तर मला असं वाटतं संडेला नाही जावं, तर संडेला खूपच गर्दी असते, खूप खूप गर्दी असते. तर आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. पाऊस थांबलेला आहे आणि आज संडे, पाऊस खूपच आहे. तर चला आता आपण घरी जाऊया. आणि मी निघालेली आहे आता गाडीवरती घरी जायला. पाऊस थांबलेला आहे. मला असं वाटतं पाऊस थांबेल तर बरं, पण पाऊस काय थांबला नाही, खूप पाऊस आलेला आहे. तर आम्ही इथे थांबलेलो आहोत मध्ये. आता मोबाईल ठेवून देणार आहोत आम्ही बॅगमध्ये, कारण खूप पाऊस आलेला आहे. याच्यानंतर काय शूट करायला नाही जमणार, खूपच पाऊस.